तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर gharkul yojana, तर या योजनेअंतर्गत सन 2024-25मध्ये कार्योत्तर मान्यता देण्यात आलेले जे घरकुलाचे लाभार्थी आहेत त्या घरकुलांच्या लाभार्थ्यांसाठी त्या घरकुलांसाठी निधी उपलब्ध करून देण्याबाबत एक GR आलेला आहे. तर तो GR आहे 29 जानेवारी 2025 रोजीचा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो GR. तर ज्यांचे ज्यांचे घरकुल मंजूर झालेले आहेत या योजनेअंतर्गत त्यांच्यासाठी ही असणार आहे खूप आनंदाची माहिती. तर चला मग आता आपण पाहूया या GRमध्ये हा निधी उपलब्ध करून देण्याबाबत कशा प्रकारचा शासन निर्णय किंवा ज्ञानमापन काढण्यात आलेला आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता सुरुवातीला याची डेट, महाराष्ट्र शासन, इतर मागास बहुजन कल्याणकारी मंडळ, तुम्ही पाहू शकता इथे आहे त्याचा संदर्भ आणि त्याच्यानंतर जी महत्त्वाची माहिती आहे लाभार्थ्यांसाठी ती म्हणजे ज्ञानमापन, म्हणजे जो ज्या शासन निर्णयासाठी ज्या निधीसाठी वितरित करण्याबाबत शासन निर्णय लागू केलेला आहे त्याविषयीची माहिती. तरी ते तुम्ही सुरुवातीला पाहू शकता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेअंतर्गत सन 2024-25मध्ये मान्य, इथे पाहू शकता सन 2024-25मध्ये संदर्भ क्रमांक 1 ते 10 येथील शासन निर्णयान्वये एकूण 14,597 वैयक्तिक घरकुल लाभार्थ्यांना कार्योत्तर मान्यता व त्याकरिता एकूण रुपये 180,13,37,400 रुपये इतक्या निधीस मंजुरी देण्यात आली आहे. सदरहून घरकुलांसाठी एकूण रुपये 8 कोटी 1 लाख एवढी रक्कम जी आहे, इतका निधी जो आहे तो वितरित करण्यात आलेला असून उर्वरित निधी जो आहे तो कामांच्या पूर्ततेनुसार व योजनेअंतर्गत उपलब्ध आर्थिक तरतुदीनुसार वितरित करावयाचा आहे. तर या GRमध्ये अशा प्रकारची माहिती आहे. एकूण या 14,597 वैयक्तिक घरकुल लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. तर एकूण निधी असणार आहे 180 कोटी 13 लाख सॉरी 180,13,37,400 रुपये. याच्यापैकी 8 कोटी 1 लाख इतका निधी जो आहे तो वितरित करण्यात आलेला आहे आणि याच्यामधून जी किंमत मायनस करून राहील तो निधी जो आहे तो आता वितरित करावायचा आहे. तर आता आपण पुढील जो ज्ञानमापन आहे त्याविषयीची माहिती पाहूया. तर इथून पाहू शकता सदरहू योजनेअंतर्गत उपरोक्त नमूद 14,597 वैयक्तिक घरकुल लाभार्थ्यांकरिता उक्त निधी वगळता, म्हणजे जो खर्च झालेला आहे तो निधी खालील तक्त्यात दर्शवल्याप्रमाणे एकूण रुपये, इथे तुम्ही पाहू शकता एकूण रुपये 7,67,000 सॉरी 7,67,56,800 रुपये वितरित करण्यास या ज्ञानमापनाद्वारे शासनाची मान्यता देण्यात येत आहे. तर तुम्ही पाहू शकता या योजनेसाठी एकूण 7 कोटी 67 लक्ष 56,800 रुपये इतका निधी जो आहे तो या शासन निर्णयाद्वारे असे जाहीर करण्यात येत आहे की आता एवढा निधी जो आहे तो वितरित करण्याबाबत शासन जे आहे ते मान्यता देत आहे. तर आता खालील चॅट तुम्ही पाहू शकता, याच्यामध्ये जिल्हे, शासन निर्णय दिनांक, मंजूर घरकुले, मंजूर निधी, उपलब्ध करून दिलेला निधी, त्याच्यानंतर याद्वारे वितरित करावयाचा निधी याविषयीची संपूर्ण माहिती दिली आहे. याच्यामध्ये विविध जिल्हे दिलेले आहेत की ज्याच्यामध्ये पुणे, वर्धा, लातूर, सांगली, बीड, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, बीड हे सर्व जिल्हे जे आहेत ते समावेश असतात. आणि या जिल्ह्यानुसार जे आहे ते निधी वितरित केलेला आहे आणि कोणत्या दिवशी शासन निर्णय काढलेला आहे त्याविषयीची माहिती आणि एकूण किती निधी वाटप करावायचा आहे त्याविषयीची माहिती दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर त्याच्यानंतर आता आपण पाहूया सदर निधी वितरित करण्यासाठी संचालक म्हणजेच आता जो निधी जो आहे तो वितरित करण्यासाठी कोणती समिती नेमलेली आहे, कोणते संचालक असतील त्याविषयीची संपूर्ण माहिती इथून खाली दिलेली आहे. तर जी महत्त्वाची माहिती होती की किती निधी जो आहे तो उपलब्ध झालेला आहे, किती निधी वितरित करण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे, ही माहिती आपण या GRमधून पाहिलेली आहे. अशाच नवनवीन योजनांच्या माहितीसाठी आणि GRच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करून जा.